निसर्ग गीत आहे. चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ तिथं, चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ तिथं, मानसात निसर्गाचं घट्ट करू नात, मानसात निसर्गाचं घट्ट करू नात. रोप लावू डोंगराला हय हय हय, रोप लावू डोंगराला हिरव करू रान, रोप लावू डोंगराला हिरव करू रान. दाटी करू डोंगराला कमी करू ऊन, दाटी करू डोंगराला कमी करू ऊन. बोलावून पावसाला दुष्काळाला मात, बोलावून पावसाला दुष्काळाला मात. चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ तिथं, चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ तिथं. आळंदीत माऊलीच्या पिंपळाची छाया, आळंदीत माऊलीच्या पिंपळाची छाया. देऊ गावी तुक्याच्या त्या झाडावर माया, देऊ गावी तुक्याच्या त्या झाडावर माया. झाडालाही देव मानू जोडू झाडा हात, झाडालाही देव मानू जोडू झाडा हात. चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ तिथं, चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ तिथं. देऊ एक ललकारी झाडे लावा दारी, देऊ एक ललकारी झाडे लावा दारी. जिथं तिथं मोकळीक झाडे लावा सारी, जिथं तिथं मोकळीक झाडे लावा सारी. जाग करू मानसाला पेटवून वात, जाग करू मानसाला पेटवून वात. चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ तिथं, चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ तिथं. पंढरीच्या विठोबाची नित्य करू वारी, पंढरीच्या विठोबाची नित्य करू वारी. वारीच्या त्या वाटेवर झाडे लावू सारी, वारीच्या त्या वाटेवर झाडे लावू सारी. झाडाच्या त्या सावलीत रमू अभंगात, झाडाच्या त्या सावलीत रमू अभंगात. चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ तिथं, चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ तिथं. मानसाचं निसर्गात घट्ट करू नात, मानसात निसर्गाचं घट्ट करू नात. धन्यवाद.